हा, ओके.
तर सर्वांनी त्यांचा टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करायचे. फुले शाहू आंबेडकर आणि अण्णाभाऊचा विचार महाराष्ट्रामध्ये, देशभरात ते विचाराचं बी पेरत असतात.
क्विक करेगा.
आणि आपल्या टीम मध्ये 3 उपसंपादक, 13 रिपोर्टर आहेत आणि सर्व समाजाचे, बौद्ध आहे, मातंग आहे, मराठा आहे, साळी, माळी, धनगर, रामोशी, लिंगायत. म्हणजे आपला मीडिया एका जातीचा नाही, बहुजनांचा आहे. त्यांनाही नेतृत्व आहे. ज्या समाजाचं ते काम करतात असे अमोल भाऊ लोंढे. तर आपण केक कापू.
हा, ओके, या.
या ठिकाणी दाखवायला विनंती करतो राधाकृष्ण त्यांना.
हा, नाही, काही लोक विझवून करतात, आपण पेटवून सुरुवात करू, म्हणजे उजेड पडला पाहिजे.
सर्वांनी टाळ्या वाजवा.
Happy birthday to you, happy birthday to you Amolji.
या ठिकाणी मूकनायक मैत्री संघ आणि संघनायक देव तसेच सहभागी सर्व संघटना, समविचारी संघटना यांच्या वतीनं त्यांना पुढील सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि मीडियाच्या वाटचालीसाठी कोटी कोटी शुभेच्छा देतो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा माहित होतं, बहुजन समाजामध्ये अनेक पत्र चालू आहे भारतामध्ये. त्यावेळेला तुम्ही जेव्हा त्यावेळेला हिंदुस्थान काही लोक त्याला म्हणत होती, आज त्याला आपण भारत म्हणतो. कारण 1950ला जेव्हा संविधान अस्तित्वात आलं, त्या संविधानामध्ये पहिलीच ओळ लिहिल्या, इंडिया that is Bharat. अजूनही पत्रकार आपल्या पेपरामध्ये छापतोय हिंदुस्तान, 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 हिंदुस्तान. त्याला एकही पत्रकार विरोध करत नाही. हा हिंदुस्तान नाहीये. भारतीय संविधानाच्या कलम नंबर 1 मध्ये लिहिलंय इंडिया that is Bharat. तर प्रश्न निर्माण झाला होता, या देशाला काय नाव असलं पाहिजे? फॉरेन लोक इंडिया म्हणायची आणि या देशातली लोक भारत म्हणायची. पण बाबासाहेबांना माहित होतं, मी मेल्यानंतर, माझ्या मृत्यूनंतर काही लोक जाणीवपूर्वक या देशाचं नाव चेंज करतील. म्हणून भारतीय संविधानामध्ये एकच कलम असा आहे, इंग्लिशमध्ये बी आहे, त्याचं ट्रान्सलेशन मराठीमध्ये सुद्धा आहे, इंडिया that is Bharat. बाकी कोणत्या आहे का? 395 कलमामध्ये दुसरं विश्लेषण आहे मॅडम, वकील मॅडम आहे, सांगू द्या मला. त्यांना माहित होतं, ती पत्रकारिता होती. दुसरं साथियो, आज या देशातली लोकशाही कुठं राहिली? आम्हाला सांगितलं जातंय लोकशाही आहे. आमचे लोकच बोलतो भारत लोकशाही देश आहे. भारत लोकशाही नाही राहिला. लोकशाही कशाला म्हटले आमच्या देशामध्ये? तुमच्या बोटाला लावली जाते ती शाही म्हणजे लोकशाही. आम्हाला एवढंच माहिती आहे. लोकशाही म्हणजे काय? 5 वर्षामध्ये आमच्या बोटाला जी शाई लावली जाते सर, त्याला आम्ही म्हणतो लोकशाही. लोकशाहीचा आत्मा काय आहे? लोकशाहीचा आत्मा आहे रिप्रेझेंटेटिव्ह, रिप्रेझेंटेशन. ते कसं रिअल रिप्रेझेंटेशन असलं पाहिजे.
रिअल रिप्रेझेंटेशन असलं पाहिजे. हे रिअल रिप्रेझेंटेशन असायला पाहिजे. आज पत्रकार याच्यावरती कुणी लिहायला तयार नाही. दुसरा मुद्दा आहे पत्रकारितेमध्ये साथीयो, आज अनेक मुद्दे लिहिण्यासारखे आहे. ईव्हीएम सारखा मोठा मुद्दा गाजत आहे देशामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुद्धा आणि प्रिंट मीडियामध्ये सुद्धा, युट्यूब चॅनलवरती सुद्धा एकही पत्रकार डिटेलमध्ये ईव्हीएमचं विश्लेषण करताना दिसत नाही. का? इलेक्ट्रॉनिक जे चॅनल आहेत ते काय करत नाही? त्यांनी ठरवून टाकलंय काय हाईड करायचं आणि काय हायलाइट करायचं. इलेक्ट्रॉनिक मीडिया हा त्यांच्या हातामधला मीडिया आहे. हे कधी घडलंय माहिती आहे तुम्हाला? पंडित जवाहरलाल नेहरू, आपण ज्यांना बच्चों के चाचा म्हणतो, या बच्चों के चाचानी भारतामध्ये एकाच जातीला 1956 ला, 1952च्या पहिल्या निवडणुकीमध्ये एकाच जातीला 60% तिकीट दिली, 47% लोक निवडून आणली आणि मग त्यांनी प्रिंट मीडियावरती, सगळ्या मीडियावरती कब्जा निर्माण केलाय. चाचा नेहरूच्या काळामध्ये गांधी जिवंत आहे. गांधीजीला हाईड केलंय. सगळे संपादक तुम्ही करा, एका पेपरचा संपादक दाखवा, माळी आहे. एका पेपरचा, मोठ्या मोठ्या नामांकित पेपरचा संपादक दाखवा, मराठा आहे. एखादा नामांकित पेपरचा संपादक दाखवा, ओबीसी आहे, एससी आहे, एसटी आहे, एनटी आहे, डीएनटी आहे, व्हीजेएनटी आहे, एमबीसी आहे, एसबीसी आहे. आहे कोणी मायनॉरिटी मधला? कोणी? मग आम्हाला काय वाटतंय, आमची बातमी छापून आली पाहिजे, येतच नाही. त्यांची 5 माणसं जमू द्या, टीव्हीला हेडलाईन होते. तुमची लाख माणसं जमू द्या, तुम्हाला कुणीच दाखवत नाही. मग आपले लोक काय म्हणतील, अहो तुमचा कार्यक्रम खूप मोठा झाला हो, पण कुठे दिसतच नाही. आता दिसेल कसं, तिथं आमचं कुणी नाही. पण पत्रकार आमचे इमानदार आहे, वनावनामध्ये फिरतात, रानावनामध्ये फिरतात, गल्लीमध्ये जातात, बोळात जातात, चौकात जातात, बातमी आणतात. संपादक ठरवतो कोणती बातमी लावायची कोणती नाही. म्हणून आमच्या माणसानं पत्रकार झालंच पाहिजे, परंतु संपादक सुद्धा व्हायला शिकलं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात सदा शिव कांबळेसारखा संपादक, अमोल लोंढे सारखा संपादक असं व्हायला शिकलं पाहिजे, म्हणजे आपल्याला मूकनायक समाजामध्ये आणता येऊ शकतो. बघा, मूकनायकाच्या अगोदर आपल्याला सांगितलं जात आहे की 6 जानेवारी 1832 ला भारतामध्ये पहिला मराठी पेपर कोणता चालू झाला? किती लोकांना माहिती? दर्पण. आणि 6 जानेवारीला आपण पत्रकार दिन साजरा करतो. माझं इथं बसलेल्या सर्वांना चॅलेंज आहे, सर्वांना, 1832 ला तुमच्या घरातलं कुणी पहिलीला जात, पहिलीत गेलं का? पहिली तुमचा आजा शिकला का?
शिकलो तो? अच्छा, बापा आपला शिकला होता का? बाप शिकला असेल, आजोबा शिकलाय का? पंजोबा शिकलाय का? मग त्या पत्रकारितेचा वापर आमच्यासाठी नव्हता, हे बाबासाहेबांच्या लक्षात आलंय. बाबासाहेब आंबेडकर टिळकांकडे स्वतःची एक बातमी छापा म्हणून गेले, बरोबर आहे का? किती लोकांना माहिती आहे मला माहित नाही. बाबासाहेब आंबेडकर टिळकांकडे गेले की ही बातमी एवढी छापा. टिळकांनी सांगितलं नाही. का? टिळकांना माहित होतं, बाबासाहेबांची बातमी जर माझ्या पेपरमध्ये छापली, लोक मला कमी ऐकतील, बाबासाहेबांना जास्त ऐकतील. कारण बाबासाहेब बाबासाहेब टिळकांनी पेपरमध्ये बातमी छापली नाही, रागाने बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक पेपर उभा केले, अनेक पेपर उभा केले, पैशाअभावी चालले नसतील, अनेक पेपर उभा केले. त्याचा महत्वाचा बेस होता, ज्या लोकांना बोलता येत नव्हतं त्यांचा नायक म्हणून काम करण्याचं काम बाबासाहेबांनी केलंय, म्हणून त्याला नाव आहे मूक नायक. बोलता म्हणजे जिवंत आहे, जिवंत आपण बोलू शकत नाही, पण बोलणं नैसर्गिक आहे. बरं असं आहे का बोलण्याचा? हे बोलण्याची जीभ जर मला कुणी असं बीजेपीनं, राष्ट्रवादीनं, शिवसेनेनं, मनसेनं दिली असती भाड्यावरती, तर काय केलं असतं त्यांनी? त्यांना पाहिजे तेव्हा काढून घेतला असता तो अधिकार. बोलण्याचा अधिकार नैसर्गिक अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार नैसर्गिक अधिकार आहे. आणि हा अधिकार जतन करण्यासाठी भारतीय संविधानाच्या कलम नंबर 19 मध्ये तुम्हाला बोलण्याचा अधिकार दिलाय. मग तो अधिकार का दिला भालेराव मामा? तो अधिकारच नव्हता. आता आमची लोक बोलताना बरीच जण म्हटली, आंबेडकर चळवळीची बी लोक म्हटली, व्यासपीठावरती बसलेल्या सगळ्या बांधवांना, मला खरं इमानदारीने सांगा बघू, व्यासाच्या काळात तुम्हाला बसायचा अधिकार होता का? इथं मूकनायक लावलंय, याला मूकनायक पीठ म्हणा, याला बाबासाहेब पीठ म्हणा, याला रमाई पीठ म्हणा, याला शाहू पीठ म्हणा, याला फुले पीठ म्हणा, हवं तर सावित्रीबाई फुले पीठ म्हणा, हवे तर मुक्ता साळवे पीठ म्हणा. अरे ज्याच्या काळामध्ये तुम्हाला बसू दिलं जात नव्हतं, तुम्ही बी तेच काम करताय, ते बी तेच काम करताय. ट्रेनिंग कुणाला गरजेची आहे? नेत्याला ट्रेनिंग देण्याची गरज आली आहे, देण्याची गरज आली. बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व पूर्ण चालीच्या लक्षात आलं, समाज इमानदार आहे, समाजातील लोक इमानदार आहेत, परंतु समाजातील नेते मात्र धोकेबाज आहेत, म्हणून त्यांनी भाषण केलंय. पुढाऱ्यावरती कडाक समाजाने लक्ष ठेवलं पाहिजे. जसं समाजाने पुढाऱ्यावरती लक्ष ठेवलं पाहिजे, तसं संघनायकच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, तुम्ही सुद्धा मूकनायक बनून पत्रकारांनी इथल्या व्यवस्थेवरती लक्ष ठेवलं पाहिजे.